ऐनवेळेला ठरलेला ट्रेक आणि शनिवारची रात्र आम्ही निघालो आहे कोयनेच्या जंगलात एका भन्नाट किल्ल्यावर.
सह्याद्रीमध्ये का फिरावं याचं खरं तर क्रमिक असं उत्तर नाही. एकीकडे निसर्गाने भरभरून दिलेलं दान, तर दुसरीकडे इतिहासात असलेलं मानाचं स्थान. याच सह्याद्रीतला एक दुर्गम आणि आडवाटेवरचा किल्ला गेले अनेक दिवस साद घालत होता आणि ट्रेकचा योग काही येत नव्हता. अखेर एक दिवस ती वेळ आली आणि Jawali च्या खोऱ्यात कोयनेच्या जंगलातला तो किल्ला सर करायला आम्ही निघालो. हजारो किलोमीटर पसरलेल्या कोयनेच्या जंगलात हा किल्ला वसलाय तो सातारा रत्नागिरी जिल्ह्याच्या सीमेवर. मध्यरात्रीची वेळ, कच्चा रस्ता, अकराळ विक्राळ झाडं भीती दाखवत होती. झुडपांमधली खसखस अंगावर काटा आणत होती. पण सह्याद्रीमध्ये भटकण्याची हीच तर खरी गंमत नाही का? पश्चिम घाटातल्या एका रांगड्या किल्ल्याच्या अफलातून ट्रेकची ही गोष्ट आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आमचं हरिफी हे चॅनल नक्की सबस्क्राईब करा.
Jawali च्या खोऱ्यात आपण एका नवीन ट्रेकला चाललो आहे. आपण संध्याकाळी आठ वाजता जवळजवळ पुण्यातनं निघालो आहे आणि पुण्यातनं निघाल्यानंतर महाबळेश्वरच्या भागात हा किल्ला आहे. त्या किल्ल्याचं नाव आहे madhu makarandgad. प्रतापगडच्या शेजारचा हा किल्ला आहे. अत्यंत घनदाट जंगलात असा हा किल्ला आहे. जनरली हा ट्रेक उन्हाळ्यात करतात, कारण की इथं इतकी झाडी आहे की उन्हाळ्यातसुद्धा इथं तुम्हाला उन्हाचा त्रास होत नाही इथल्या घनदाट जंगलामुळे, झाडांमुळे. आणि ट्रेकला निघाल्यानंतर आम्ही आता पहिला स्टॉप घेतलेला आहे तो वाईला. वाईच्या इथं सिद्धरंग नावाचं एक सुंदर हॉटेल आहे. तिथं अत्यंत सुंदर मटण चिकन थाळी मिळते, अतिशय स्वस्त रेट आहे आणि चव जर का म्हणताल तर तांबडा पांढरा अप्रतिम. तुम्ही जर का कधी इथे येत असाल वाई महाबळेश्वरला तर या हॉटेलला नक्की जेवण ट्राय करा. फक्त या हॉटेलचा एक प्रॉब्लेम आहे, तो म्हणजे या हॉटेलला कायम वेटिंग असतं. आता आम्ही आज जवळजवळ रात्री दहा नंतर इथं आलेलो आहे, त्यामुळे इथं वेटिंग नव्हतं, आम्हाला लगेच मिळालं. तर पण मटणची रस्सा संपलेला होता. पण अतिशय सुंदर असं जेवण, अप्रतिम असा मटणावर ताव मारून, चिकनवर ताव मारून आम्ही चाललो आहे आता मधुमकरंदगडच्या दिशेने. बघूया रात्री आता जंगलात आम्ही जाणार आहे, काय दिसतं काय नाही. खूप अपेक्षा आहेत आम्हाला की काहीतरी जंगलात दिसावं. बघूया, तो पण मी तुम्हाला हॉटेल दाखवतो.
सरणी घाटातून निघालो आणि महाबळेश्वरचा गारवा जाणवू लागला. रस्ता हळूहळू सुनसान होऊ लागला होता. महाबळेश्वरवरून पोलादपूरच्या दिशेने निघालं की वेण्णा लेक बोटिंग सेंटरपासून बरोबर सतरा किलोमीटरवर डाव्या हाताला एक कमान लागते. या कमानीतून एक रस्ता Jawali च्या खोऱ्यात शिरतो. लगेचच एक शिवकालीन पूल लागतो. हा पूल ओलांडला की अंधार आणि जंगल आता दोन्ही गडद होऊ लागलं होतं.
त्या अंधाऱ्या रस्त्यावर सगळ्यांचेच डोळे उगाचच काहीतरी शोधत होते. अत्यंत खराब रस्त्यामुळे आमचे वेळेचं गणित पूर्ण कोलमडलं. घोणसपूर या पायथ्याच्या गावात आम्हाला पोचायला रात्रीचे दोन वाजले. अंधारात चुकत मुकत आम्ही व्हिडिओत दिसणाऱ्या या मंदिरामध्ये पोचलो. अत्यंत स्वच्छ अशा मंदिरात आम्ही टेंट लावले आणि कडकमध्ये झोपून गेलो. सकाळी उठल्यानंतर आम्हाला कळलं की आपण सह्याद्रीच्या किती गाभ्यात पोचलो आहोत. समोर महाबळेश्वरच्या पठारावर सूर्यकिरण चमकत होती. मधल्या दरीत धुक्याची धुलाई पसरली होती आणि मंदिराच्या मागे उभा होता तो मधुमकरंदगड.
नमस्कार, गुड मॉर्निंग. काल खरं तर आपण वाईमध्ये भेटलो होतो आणि त्यानंतर आम्ही थेट मधुमकरंदगड या किल्ल्याच्या पायथ्याशी जे भैरी मल्लिकार्जुनाचं मंदिर आहे तिथे मुक्कामाला आलो. काल रात्री आम्हाला यायला बराच उशीर झाला, जवळजवळ रात्रीची एक दीड वाजला. वीस बावीस किलोमीटरचा रोड आहे खरं तर जोर या फाट्यापासून महाबळेश्वरच्या इथल्या, पण रस्ता भयंकर खराब असल्यामुळं आणि खूप रिस्की, खूप जंगल आणि गाडी चालवण्याचा कस लागतो, त्यामुळे शेवटी आम्ही शेवटचे दीड दोन किलोमीटर अलीकडेच गाडी रस्त्यातच सोडली, साईडला लावली तिथं गाडी आणि तिथून आम्ही पुढं चालत आलो. शेवटी आम्ही मंदिरात जेव्हा पोचलो तेव्हा रात्रीचे पावणे तीन वाजले होते. आणि मग इथे अतिशय सुंदर अशी मुक्कामाची सोय आहे, कारण की जर का आपण बघितलं तर माझ्या मागं भैरी मल्लिकार्जुनाचं इथलं मंदिर आहे. दोन तंबू आम्ही तिथं लावले होते आणि जवळजवळ जर का तंबू नाही लावले तरीसुद्धा मंदिरात जवळजवळ पंचवीस तीस चाळीस लोकांची अगदी उत्तम मुक्कामाची सोय होते. हे जे मंदिर आहे घोणसपूर गावातलं हे मंदिर आहे. घोणसपूर हे अतिशय ज्याला म्हणतो आपण की छोटंसं गाव. जेवढी आम्हाला रात्री दिसली तेवढी फक्त या गावात पाच सहा घरं असतील आणि या अगदी गावाला चिटकूनच दाखवतो तुम्हाला मी की हा आहे आपल्याला जो जायचा आहे तो मधुमकरंद गड. तुम्ही बघू शकता इकडनं मधुमकरंद गड हा दिसतो इकडनं.
मधुमकरंद गडाच्या पायथ्याशी भैरी मल्लिकार्जुनाचे मंदिर आहे. या मंदिरामध्ये गावकऱ्यांच्या परवानगीने राहण्याची उत्तम सोय होते. अतिशय स्वच्छ आणि मनाला प्रसन्न करणारी ही जागा आहे.
बॅग द्या कोणाची घ्यायची असेल.
नमस्कार, आता आम्ही चढायला सुरुवात केली आहे. काल रात्री आमचा अत्यंत छान मुक्काम झाला आहे. इथे हे जे मंदिर आहे इथे आम्ही छान मुक्काम केला आहे. काल रात्री आम्ही दोन वाजता पोहोचलो आणि आता सकाळी आम्ही गड चढायला सुरुवात केला आहे.
Jawali च्या खोऱ्याचा हा नितांत सुंदर परिसर आपण कॅमेऱ्यात बघू शकता. हिवाळ्यातली ही एक अत्यंत स्वच्छ अशी सकाळ, महाबळेश्वरचा हा समोरचा पठार दूर पसरलेलं, आपल्या पुढ्यात उभा असलेला मधुमकरंदगड आणि हा घनदाट सह्याद्रीच्या जंगलांचा पट्टा आणि पुन्हा एकदा दिसतं येते Jawali चं खोरं.
अत्यंत सुंदर अशा महाराष्ट्राचं एक भौगोलिक दृश्य. खालच्या मंदिरात ना जे भैरी मल्लेश्वराचं मंदिर आहे तिथून शंखनादाचा आवाज येतोय. अतिशय भारून टाकणारं आणि प्रसन्न करणारं हे वातावरण.
महाबळेश्वरच्या सनसेट पॉइंटला जो डोंगर दिसतो तोच मधुमकरंदगड. या गडाचा आकार घोड्याच्या खोगिरासारखा आहे, त्यामुळे त्याला सॅडल बॅक असंही म्हणतात. या किल्ल्याला दोन शिखरं आहेत. दुसऱ्या शिखराचं नाव मधुगड आहे, पण तिथे जाण्याची वाट काळाच्या ओघात नष्ट झाली आहे. किल्ला चढायला जरी सोपा असला तरी आजूबाजूला असलेलं कोयनेचं दुर्गम जंगल हेच या किल्ल्याचं संरक्षण. मधुमकरंद गडाच्या डाव्या अंगाला कोंडनाळ आहे. या नाळेतून खाली कोकणामध्ये बिरमणी गावात उतरता येतं. या टप्प्यावरून उजव्या हाताला मधुमकरंद गडावर जाण्याची वाट आहे. डोंगराच्या पोटातून पुढे जाणारी निमुळती वाट आणि उजव्या बाजूला खोल दरी आणि हिरवगार जंगल. हीच वाट मधुमकरंद गडाच्या माथ्यावर घेऊन जाते.
आम्ही तिथे जायचो आणि त्या डोंगरांवर जाऊन तिकडून असं उतरायचं जवळच्या जवळ.
मामा एकदा सगळे डोंगर सांगा, कुठले कुठले काय काय आहेत ते.
आता हा हा सामने दिसते ना, ही रायरेश्वरचा डोंगर आहे पुढं.
हा
हा, आणि त्याचे इकडं हे आलं आपलं हे प्रतापगड आलं इथं ना.
हा
आता हे प्रतापगड आलं, इकडं ही मध्ये बिरमणी आली, एकदम पाठी.
हा रायरेश्वरच्या मागं तो काल तो तोरणा दिसतोय तुम्हाला.
तीन टोकं दिसतात तिथं ना,
आणि तोरणाच्या खाली जर का बघितलं तर वरंधा घाटातले डोंगर पण दिसतात. तोरणाच्या डाव्या हाताला जर का बघितलं तर वरंधा घाटातले डोंगर दिसतात. तो तोरणाच्या समोर जो आहे ना तो मोहनगड दिसतो मला इथनं.
काहीतरी नाव आहे. हां हां, मोहनगड, रसाळगड असं काहीतरी हाय हाच.
हा नाही ते इकडं, ते रसाळगड इकडं, आणि या वरंधा घाटातले डोंगर दिसतात.
हां, रसाळगड इकडं, पण हिथं अजून. हां बरोबर.
मधुमकरंद गडाच्या आपण खालच्या टप्प्यावर आलेलो आत्ता. आणि माझ्या मागे जर का बघितलं तर आपल्याला मराठीत म्हणे की देवाची करणी आणि नारळात पाणी, तसं सह्याद्रीची करणी आणि प्रत्येक किल्ल्यावर पाणी. आता इथे पाण्याचं कुंड आहे. हे कुंडामध्ये बारा महिने तेरा काळ पाणी असतं. आणि हे पाणी वरून जरी तुम्हाला थोडंसं शेवाळयुक्त दिसलं तर थोडं निवळ शंख आपण जर का ते करून घेतलं तर ते पिण्यायोग्य पाणी आहे. तुम्ही जर का कधी इकडं आलात, मुक्कामाचा प्लॅन केला, अर्थात निसर्गात घाण न करता, तर हे पाणी तुम्ही पिऊ शकता. अजून एक गंमत म्हणजे आम्हाला जंगम काका इथे भेटलेत. खरं तर हे जे सगळं गाव आहे ते जंगमांची वस्ती असलेलं गाव आहे. जंगम समाजाला शिवाजी महाराजांनी सोळाव्या शतकामध्ये पहिल्यांदा कर्नाटकातनं आणलं असे इतिहास सांगितला जातो. रायरेश्वर असेल, कोयनेच्या पट्ट्यातल्या गळदेव असेल, माळदेव असेल, या सगळ्या डोंगरावर चकदेव असेल, या सगळ्या जी शंकराची जी तिथं मंदिर आहेत तिथं हा जंगम समाज असतो आणि त्याच्याकडनं ही सगळी पूजा अर्चा केली जाते. म्हणजे जंगम म्हणजे बहुतेक तरी लिंगायत समाज असावा जो कर्नाटकातनं आला.
त्यांचं ज्याला म्हणतो आपण सोवळं ओवळं देवाधर्माचं करणं अत्यंत कडक असतं. नॉनव्हेज ते खात नाहीत, मद्यपान तर अजिबातच नाही. त्यामुळे त्यांच्या परिसरात एक प्रकारचं ज्याला म्हणतो आपण की निसर्गपोषक वातावरण हे आपोआप जपलं जातं आणि ह्या ज्या प्रवृत्ती असतात की ज्या डोंगरात येऊन घाण करतात, दारू पितात, त्यांना आपोआप आळा घातला जातो. मी मगाशी सांगत होतो की जंगम काकांनी सांगितलं त्यानुसार इथं जो वरती त्यांचा जो भैरी मल्लिकार्जुन आहे देव, त्याला रोज इथून खालच्या गावातनं म्हणजे वरती एक माणूस जातो आणि त्याला इथलं पाणी घेऊन या पाण्याचा नैवेद्य वरती केला जातो. तर नैवेद्य म्हणजे डोंगरातला नैवेद्य काय असतो, तर भात, भाताची मुदी करून एक प्रथा असते. पण मला कायम असं वाटतं की या लोकांची, इथल्या या सह्याद्रीच्या कडेकपारींमध्ये असलेल्या लोकांची जी देवावरची श्रद्धा आहे किंवा त्यांच्यासाठी ते जे करतात रोज आहे, ह्याच्यामुळे ते सगळा सह्याद्री देव, इथलं निसर्ग हा टिकून आहे. आपली संस्कृती काय निसर्गाला धरून राहणारी संस्कृती होती आणि तसंच कुठेतरी उदाहरण या जंगम काकांच्या निमित्ताने बघायला मिळालेलं आहे. मधुमकरंदगडच्या एकदम पायथ्याशी आपण आत्ता आहोत. पुढच्या पाच मिनिटात आपण गडावरती जाऊ. पण तुम्ही शूट करतोय, दम लागलेला तुम्हाला कळत असेल, पण सह्याद्रीचा हा पट्टा बघून घ्या, किती सुंदर, किती घनदाट आणि लांबपर्यंत म्हणजे पार तोरण्यापर्यंत इथून परिसर दिसतोय. वरंधा घाट, तोरणा, रायरेश्वर, महाबळेश्वर, पाचगणी सगळा परिसर इथून दिसतोय. अर्थात कॅमेऱ्याच्या मर्यादा असल्यामुळे सगळं कॅमेरा दिसणं अशक्य आहे, पण पार कोकणापर्यंतचा लांबचा पट्टा आहे मधुमकरंद गडावरनं दिसतो. चला गडावरनं बघूया काय काय दिसतंय ते.
काल रात्री आम्ही दोनला घोणसपूर या गावात पोहोचलो. तिथं खाली बहिरी मल्लिकार्जुनाचं एक मंदिर आहे, ठीक आहे, आणि पूर्ण चारी साईडने बंद आहे. वरती कौलारू त्याला कळस वगैरे आहे आणि तिथं आम्ही टेंट वगैरे टाकले आणि दोनच्या सुमाराला अडीचच्या सुमाराला झोपलो आम्ही. भयंकर सगळे घोरत होते आणि खूप जास्त दमलो होतो. सो कधी झोप लागली कळलं पण नाही काही जणांना आमच्या आमच्यातले. आणि सकाळी आम्हाला काय साडेसातला वगैरे जाग आली. एक दीड तास आम्ही तेवढं हे केलं, टेंट वगैरे आवरायला आम्हाला जरा वेळ लागला आणि त्यानंतर मग नऊ वाजता आम्ही चढायला सुरुवात केली आणि बरोबर एका तासात काय गड फार फार मोठा नाही आहे आणि मध्ये तर एवढं भयंकर सगळं रान माजलेलं आहे म्हणजे, पण चढताना भयंकर खूप सुंदर व्ह्यू मिळतात. ज्यांना कॉलेजचं शूटिंग करायचं आहे, फोटोग्राफी करायची आहे, अत्यंत सुंदर व्ह्यू मिळत होते. सो आम्ही किती दहा दहाला वगैरे इथं पोहोचलो असो. आत्ताच आम्ही आता जरा ब्रेड वगैरे खाल्लं, बदाम मनुका खाल्ले, तरी पोट आता फुल करून घेतलं आहे. सो आम्ही आता अर्ध्या तासात परत खाली उतरायला सुरुवात करू. आणि इथं वरती आल्यावर पण एक भैरी मल्लिकार्जुनाचंच मंदिर आहे आणि बाकी काही गडावर पाहण्यासारखं असंच नाही काही, की फक्त एवढं एक मंदिर आणि आतमध्ये शंकराचं पिंड वगैरे आहे, पण that's it.
पायथ्यापासून निघाल्यानंतर अर्ध्या तासात आम्ही गडाच्या माथ्यावर पोचलो. गावातल्या रिवाजानुसार गावातले पुजारी रोज न चुकता गडावर येतात आणि भैरी मल्लिकार्जुनाची पूजा करतात. दूध आणि गुरगुट्या भाताचा प्रसादही रोज गडावर केला जातो. निबड रानातला तो देव आणि माणसाचं ते अबोध नातं थोडा वेळ अंतर्मुख करून गेलं. अर्थात प्रत्येकाच्या श्रद्धेचा हा भाग, पण सह्याद्रीच्या गाभ्यात जिथे दूरदूरपर्यंत मनुष्यवस्ती नाही अशा ठिकाणचं हे मंदिर. मंदिरात रोज डोंगर चढून येणारा तो पुजारी आणि त्यात घुमणारा तो शंखनाद, हे सगळंच भारावून टाकणारं होतं. बराच वेळ सह्याद्रीची शिखरं न्याहाळत राहिलो आणि परतीच्या वाटेला लागलो. पण ट्रेक जरी संपला तरी अजून थरार काही संपला नव्हता.
अशा रीतीने आमचा मधुमकरंदगडचा ट्रेक हा पूर्ण झालेला आहे. सकाळी आठ नऊ वाजता आम्ही निघालो होतो या मंदिरातनं आणि मंदिरातनं निघून निघून मग आम्ही आत्ता साडे अकरा पावणे बारापर्यंत परत खाल्लेलो आहे. अत्यंत छोटी आणि खाणी असा हा किल्ला आहे, पण खूप सुंदर आहे. वरून सह्याद्रीचा जो काय नजारा दिसतो तो अतिशय भन्नाट आणि अतिशय दुर्मिळ असा सह्याद्रीच्या रांगा, काठी, त्याचे कडे असं का आपलं दृश्य दिसतं. कधी आलात तर नक्की भेट द्या. माझ्या मागं मंदिर आहे, इथे तुमची मुक्कामाची सोय होते. अतिशय सुंदर असा परिसर, सुंदर असा गड, एक छान ट्रेक पदरात पडला. धन्यवाद. नमस्कार. मधुमकरंदगडचा ट्रेक कंप्लीट करून आता आम्ही परत आमच्या परतीच्या मार्गावर चाललेलो आहे. काल मी तुम्हाला म्हणलं होतं की रात्री आम्ही त्या रस्त्यावरनं आलो, तो रस्ता मला तुम्हाला दोन मिनटं दाखवायचा आहे फक्त. तुम्ही बघू शकता की हा असा हा रस्ता आहे, जंगलातनं पूर्ण रस्ता आहे हा, आणि आजूबाजूला हे सुंदर जंगल. या जंगलाच्या ह्याच्यात वाटेवरनं आम्ही रात्री आलो आणि काहीच अंधारात दिसत नव्हतं ॲक्च्युली, आणि रस्ता पण खूप खराब आहे. ऑफरोडिंग काय आजकालच्या भाषेत जे म्हणतात त्या प्रकारचं आम्ही ऑफरोडिंग केलं, पण थोडंसं रिस्की होतं, त्यामुळे आमचा खूप वेळ या रस्त्यावर मोडला. म्हणजे आमचं प्लॅनिंग थोडंसं कोलमडलं. आम्ही रात्री अकरा बारा वाजेपर्यंत मधु मकरंदगडाच्या पायथ्याशी पोहोचू असा आमचा बेत होता. तो आम्हाला पोहोचायला तब्बल दोन वाजले, कारण की दहा बारा किलोमीटर रस्त्यावरचा जो अंतर आहे ते कापायला आम्हाला दोन तास लागले. ह्याच्यावरून तुम्ही अंदाज घेऊ शकता की पंधरा अठरा किलोमीटरसाठी दोन तास म्हणजे काय रस्त्याची अवस्था असेल. हरकत नाही, खूप दुर्गम भाग आहे सह्याद्रीतला हा. एक प्रकारे अशी भीती वाटते कायम की इथं रस्ता जर का झाला तर इथं मग सगळा भाग जो आहे तो सगळ्यांसाठीच ॲक्सेसिबल होईल आणि धरदांडग्यांच्या गाड्या इथं धावू लागतील, पिकनिक स्पॉट होतील आणि इथला जो निसर्ग आहे तो नेहमीसारखा ओरबडला जाईल. पण आता अर्थात ते आपल्या हातातल्या गोष्टी नाही, पण इथं सह्याद्रीतलं जे जंगल आहे ते खरंच मन मोहून टाकणारं जंगल आहे.
संध्याकाळ झाली आहे आणि मधुमकरंदगडचा ट्रेक आमचा संपलेला आहे. आम्ही परत एकदा पुण्याकडे परतलेलो आहे. खेडशिवपूरचा बोगदा हे आमची लँडमार्क खूण असते की ते आलं की पुण्याचे वेध लागतात. शनिवारची रात्र आणि रविवारचा अख्खा दिवस हा खूप चांगला गेला. एक काहीतरी वेगळा अनुभवायला मिळालं, सह्याद्रीच्या कुशीत जाता आलं. सह्याद्रीकडे गेल्यावर नेहमी एकच मागणं असतं की असेच भरपूर ट्रेक आमचे होत आणि सह्याद्रीचे अनेक गड किल्ल्यावर जायचं भाग्य आम्हाला मिळो, तेवढी ताकद आमच्या पायात कायम राहो, तेवढा फिटनेस आमचा राहो.